देवीचा जागरण जागर मंदिरी चालला, जागर मंदिरी चालला ग आवाज नगरात घुमलान. जागर मंदिरी चालला न आवाज नगरात घुमलान. बंधन तुमच्यासाठी न करण होम मी हावन, करण होम काय हावन रे तिथं तुळजापूरची देवी, तिथं तुळजापूरची देवी न काय तुम्हाला पावन न, तिथं तुळजापूरची देवी न काय तुम्हाला पावन रे. पुरणाची पोळी न करीते मी नैवेद्याला, करीते मी नैवेद्याला बाई तुळजापूरची देवी, तिथं तुळजापूरची देवी न आली माझ्या काय घराला न, तुळजापूरची देवी न आली माझ्या न घराला न. तुळजापुराच्या देवीचा मी तर डोंगर चढन, मी तर डोंगर चढन ग माझ्या बंधूचा नवसन, माझ्या बंधूचा नवसन नवस मी तर काय फेडन ग, माझ्या बंधूचा नवस ग नवस मी तर काय फेडन न. तुळजापूरची देवीन देवी थांबली घाटात, देवी थांबली घाटात न तिथं भकताची वाट, तिथं भकताची वाट वाट पाती ती थाटात ग, तिथं भकताची वाट न वाट पाती ती थाटात न. चांदीचं ग ताटन तेत बसयाल पाट, माझ्या ग तुळजाचा तुळजाचा न लय थाट, माझ्या न तुळजाचा तुळजाचा न लय थाट, बाई ते बसयाला.